आज रविवारी दुपारी पलोस येथील साई कॉलनीत प्रशांत हाके यांच्या फार्म हाऊसच्या बागेत सुरक्षेसाठी लावलेल्या जाळीमध्ये एक साप अडकलेला सा दिसला तो जाळीत अडकल्यामुळे त्याची हालचाल ही करता येत नव्हती सापाची परिस्थिती पाहून हाके यांनी प्राणीमित्र रत्नदीप पाटील यांना संपर्क साधला रत्नदीप पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली जाळीत अडकलेला साप हा बिनविषारी धामन जातीचा होता तो उंदीर शोधत आला असता जाळीत अडकला असल्याचा अंदाज व्यक्त केला जाळीत अडकल्यामुळे सापाला इजा झाली होती सर्पमित्र पाटील यांनी सापाला कसली इजा न होऊ देता सुखरूप जाळ्यातून बाहेर काढले सुमारे हा साप सात फूट लांबीचा होता साप जाळीत अडकल्यामुळे त्याला इजा झाली होती पाटील यांच्या अंगावर पाणी टाकले त्याच्यावर प्राथमिक उपचार करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले पलूस तालुक्यात परिसरात साप अथवा जखमी पशुप्राणी आढळून आल्यास न मारता न घाबरता आमच्याशी संपर्क करावा असे आवाहन प्राणीमित्र रत्नदीप पाटील यांनी केले आहे साप दिसला की बऱ्याच जणांशी बोलती बंद होते परंतु सर्व साप हे विषारी नसतात साप दिसला की त्याला मारण्याचा विचार झटकन डोक्यात येतो पण सापाला न मारता एक फोन केला की सर्पमित्र रत्नदीप पाटील हे काही वेळातच तेथे पोहोचतात व सापाला पकडून सुरक्षित ठिकाणी नेऊन सोडतो आजपर्यंत सर्पमित्र रत्नदीप पाटील यांनी सापासह खवले मांजर उद मांजर पिसळलेले वानर मगर यांना पकडून सुरक्षित ठिकाणी सोडले आहे त्यामुळे या प्राण्यांना जीवदान मिळाले आहे नमस्कार मित्रांनो आज पोलीस कॉलनीतून आम्हाला कॉल आलेला होता सरांचं नाव सांग सर सांगते प्रशांत हाके यांनी आम्हाला कॉल केलेला होता यांच्या शेतामध्ये एक साप जाळीमध्ये अडकलेला होता त्यांनी ते रेस्क्यू साठी आम्हाला बोललेलं सरांचं सर्वप्रथम पहिला आभार मानतो सर धन्यवाद सर तर तुम्ही बघू शकता पद्धतीनं अडकला आपण त्याला तर हा दहा जातीचा साप आहे जो की जाळीमध्ये अडकून बसला आणि मंग त्याचं भांडण झाल्यामुळं तो अडकून आहे आणि त्याला बाहेर जाता सुद्धा येण्याचा आलं त्याला आपण पकडून नैसर्गिक गाडी सोडणार आहे त्याच्या उपचार करून माग हे बघा किती मोठा दहाण आहे हे जाळीमध्ये अडकून आम्ही येलाच असतो जर सरांनी जर वेळ जर फोन केला नसता तर थोडं पाणी कसा सर पाण्या पाणी त्याला इंग्लिश मध्ये इंडियन रॅट स्नेक असं म्हटलं म्हणजे उंदीर खाण्याचं भांडण झाल्यामुळे खूप जखमी झाला वेळेत कॉल केला नसता तर जगणार जगणार आता

याचीच पण बघा कशा पद्धतीने जरा लागले जरा शिस्तीत लागले तरी आपण जरा मोठू झाले मारायचा आम्ही म्हणलं मग उसामुळे थांबल जाईल नाही आम्हाला घेऊन गेला नाही नाही एक जीव वाचवला पण